स्वतःचा धर्म वाढवण्याचा प्रयत्न कधीच करत नाही असे कुठलेच उदाहरण तुम्हाला कुठल्याही जगाच्या पाठीवर भेटणार नाही आणि त्याच्यावरच शिक्का मोर्तव झालेला आहे म्हणजे ह्याच मालेगावच्या केसच्या निमित्ताने हिंदू दहशतवाद हा जो काय आमच्या हिंदू समाजाची बदनामी करण्याचा जो प्रयत्न झालेला होता त्यांचा तोंड काढा झाला असेल त्यांना चेहरा दाखवण्यासाठी आज जागा नसेल कधीही कुठला हिंदू ना धर्मांतर करून आपला धर्म वाढवण्याचा प्रयत्न करत कधीही कुठला हिंदू दुसऱ्या धार्मिक स्टार, तोडूनच त्याच्यावर अतिक्रमण करून मंदिर बनवण्याचा प्रयत्न करत असा कधीच कुठला हिंदू तुम्हाला दिसणार नाही आणि म्हणून हिंदू समाजाची जी बदनामी या मालेगाव केसच्या निमित्ताने करण्याचा जो प्रयत्न केलेला होता त्यांना तोंडावर त्यांना चपलाक मिळालेली आहे म्हणून यापुढे कुठल्याही हिंदू समाजाच्या व्यक्तीला अशा पद्धतीची बदनामी करण्याची हिंमत परत परत एकच विषय सिद्ध होतोय रंग आणि जिहादचा रंग हा हिरवाच आहे हे स्पष्ट झालेला आता वारंवार आणि हिंदूंच्या समाजाच्या बद्दल हिंदुत्वादी कार्यकर्त्यांना काँग्रेसच्या कालावधीमध्ये मग ते महाविकास आघाडी असो किंवा अगोदरचं युपीचं सरकार युपीएचं सरकार असो तेव्हा हिंदू समाजाच्या कार्यकर्त्यांवर ज्या खोट्या केसेस टाकल्या गेल्या त्यांना अडकवण्याचा जो प्रयत्न झाला ते या हिंदुत्वादी विचाराचं आमचं केंद्र आणि राज्य सरकार असताना शक्य नाही आमच्या हिंदू राष्ट्रामध्ये आमचा हिंदू सुरक्षितच आम आहे आणि हे परत एकदा त्याच्यावर शिक्कामोर्तूब झालेला आहे आणि शरद पवारांनी बंदी घालणार उत्तर दिलंय सगळ्यांनी घर म्हटलं तर हिंदू समाजाची माफी मागितली पाहिजे मंदिरामध्ये जाऊन नतमस्तक झालं पाहिजे ज्या धर्मातून दुर्द आमचं आहे की तिघे हिंदू आहेत आणि हिंदूंनी हिंदू समाजाची ती काही बदनामी करावी आणि आज ज्या पद्धतीने निकाल आलेला आहे म्हणजे ह्या लोकांनी जिथे असतील तिथे हात जोडून हिंदू समाजाची माफी मागावी जलील आहे ते म्हणजे हे निर्दोष होते तर इतके दिवस ते जेलमध्ये होते असं काय करायचं अशा पद्धतीच्या पुरावे चुकीच्या पद्धतीने यांच्या विरुद्ध तयार जर तुम्ही त्यांच्या वकिलांची अगदी माहिती अगर असते ऐकली असेल त्याचं काय होऊ शकत करून दिले शकले नाही म्हणजे सगळ्या पद्धतीने हिंदू द्वेष करून हिंदू समाजाचा द्वेष करून हिंदू समाजाची बदनामी करणं हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांची बदनामी करणं हा एक कलमी कार्यक्रम काँग्रेसच्या माध्यमातून चालू होता म्हणजे देशात हिंदू समाजाच्या विरोधात द्वेष पसरवण्याच्या लोकांना ताकद देणं आतंकवादाला ताकद देणं जिहादला ताकद देणं हे सर्व स्पष्ट चालू होत हे आज सिद्ध झालेलं आहे सतरा वर्षांनी निकाल येतोय आरोपी सर्व निर्दोष सुटलेले आहेत त्यांचं म्हणणं असं आहे की सतरा वर्ष जे आम्ही सहन केलं त्याचं काय त्याचं आता हे सगळे ज्यांनी त्यांची बदनामी केली ना त्यांनी त्यांच्या पायावर नाक रगडलं पाहिजे आयुष्याचे सतरा वर्ष उभात काय नसताना त्यांना द्यायला लागलेले आहे हिंदू समाजाची माफी नाक नाग मागितली पाहिजे मालेगाव मध्ये मा जल्लोष कर, करताना पोलिसांनी अटकाव केला एकंदरीत ते त्या ठिकाणी जल्लोष करत होते फटाके फोडण्याचा प्रयत्न करत होते त्यांना मजाव करण्यात कायद्या आणि सुव्यवस्था राखणे हे पोलिसांचं काम आहे पोलिसांनी त्यांच्या परिस्थितीच्या अनुसार योग्य निर्णय घेतला असेल पंधरा दिवसांपूर्वीच जे मुंबईतले ब्लास्ट होते त्यांचा निकाल लागला त्या प्रकरणामध्ये सुद्धा पुराव्या अभावी सगळ्यांना निर्दोष सोडण्यात आलं आता याही प्रकरणामध्ये पुराव्या अभावी सगळ्यांना निर्दोष सोडण्यात येते त्यामुळे पोलीस प्रशासनाची जी किंवा ज्या तपास यंत्रणा आहे आ, काही जणांनी असा आरोप केलाय की जाणीवपूर्वक हिंदुत्ववादी संघटना यामध्ये इन्व्हॉल्व्ह होत्या त्यामुळे योग्य पद्धतीनं तपास करण्यात आला नाही पुरावे योग्य पद्धतीने गोळा करण्यात आले नाही आणि त्यामुळे हिंदू द्वेष करायचं होतं तर नेहमी आपण बोलतो की मुस्लिम लीगची भाषा आणि काँग्रेस पक्षाची भाषा एकच असते पाकिस्तानची भाषा आणि काँग्रेस पक्षाची भाषा एकच असते म्हणजे आमच्या या राष्ट्राला हिंदू राष्ट्राला इस्लाम राष्ट्र बनवणारे बनवण्यासाठी जेणी जेनी षडयंत्र जे करतायत हिंद करणारे करणारे त्यांची भाषा आतापर्यंत काँग्रेस आणि त्यांचे लोक बोलत आलेले आहेत आणि म्हणून ते पुरावे देऊ शकले नाहीत की नेमकं हे दहशतवादी खरंच होते का भगवा दहशतवाद करत होता का कुठल्याही परिस्थितीमध्ये हिंदू समाजाची बदनामी करायची हे जे काय षडयंत्र होत ना ते हाणून पडलेलं आहे तुम्ही नेहमी भगवा आतंकवादचं समर्थन करताय एकंदरीत त्या संदर्भात तुम्ही बोलताय किंवा आक्रमक आहात या एकंदरीत निर्णयाने तुमच्या म्हणण्याने जे भगवा आतंकवादला दोष देतात किंवा त्या अनुषंगानं वागत नाही त्याला सिद्ध केलं एकंदरीत कोर्टाने कोर्टाचे जे निरीक्षण निरीक्षणात आम्ही पहिल्या दिवसापासून बोलतो हिंदू हा कधीच आतंकवाद होऊ शकतो होऊ शकत आमच्या आमच्या परवा आदरणीय गृहमंत्री अमित शाह साहेबांनी पण सभागृहामध्ये सांगितलं हिंदू जो आहे तो प्रामाणिक पद्धतीने आपला धर्म धर्मासाठी कधी दुसऱ्या धर्माकडे वाकल्या नजरेने बघत नाही आम्ही आमच्या सणासुदी साजरा करत असताना कधी दुसऱ्यांवर दगड मारत नाही जसे मोहरम आणि अन्य मिरवणुकीच्या वेळी होतात एक अशी मिरवणूक दाखवा मोहरम किंवा ईदची एक ज्याच्यावर एका हिंदूनी दगड मारले एक अशी अशी घटना दाखवा जिथे धर्मांतर एका हिंदूनी करायचा दुसऱ्याचा प्रयत्न केलेला आहे जोर जबरदस्तीने एक अशी घटना दाखवा ना म्हणून वा हिंदू समाजाची बदनामी करणाऱ्या लोकांसाठी आज काळा दिवस आहे आणि म्हणून परत परत आम्ही सांगतो की जे जिहाद करणारे लोक आहेत जे लव जिहाद लॅन जिहाद सारखे विष आमच्या समाजामध्ये पेरतात ना त्यांनी काहीतरी हिंदू धर्माकडून काहीतरी शिकावं तसंच आपलं सांगण्याचा मूळ धर्म हिंदू आहे माझी त्यांनी परत हिंदू धर्मामध्ये माजी पोलीस आयुक्त परमवीर सिंग हे त्यावेळेला या, या संपूर्ण प्रकार म्हणजे संपूर्ण घटनेचा तपास करत होते हिंदू दहशतवाद हा शब्द पुढे आणण्यामध्ये किंवा तो रूट करण्यामध्ये त्यांचा सुद्धा एक महत्वाचा भाग होता आता जेव्हा या सगळ्यांना निर्दोष सोडलेला आहे तर परमवीर सिंग यांची चौकशी करावी अशी मागणी केली प्रत्येकाने हिंदू समाजाची बदनामी करण्याचा प्रयत्न केला ना मग काही हिंदू दहशतवाद त्याच्यामध्ये काही अधिकारी तुम्ही जसं म्हणता काही राजकीय नेते पण होते ते कुठल्या आधारावर बोलत होते मग मग आता तर दिसत त्यांनी ते था था आधार घेऊन चुकीच्या चुकीच्या आधार घेऊनच आमच्या हिंदू समाजाची बदनामी करत होते मग आता प्रत्येकाने पुढे घेऊन याच्या माफी मागावी या तर मग त्यांना काय शिक्षा द्यावी हे हिंदू समाजाने विचार करावा विधान केलाय अनिल देसाई यांनी आता विधान केलं की यामध्ये जे निष्पापीव त्यांचं काय केला त्यांचं आल्यानंतर त्यांच्या मिरवणुकीमध्ये पाकिस्तानचे झेंडे लढवले म्हणजे फडकवले गेले अल्लाव अकबर आणि सर तंचे सुद्धा नारे दिले गेले होते हिरवा गुलाल उडवला गेला होता आणि म्हणून अनिल देसाई बाजू में अच्छी तो विचार करा सर हिंदी में इसके ऊपर आज एक बार स्टैंप लग गया है हिंदू समाज का कोई भी व्यक्ति अपना धर्म बढ़ाने के लिए कभी किसी धर्म को कभी चोट पहुँचा नहीं सकता किसी का धर्मांतर कर नहीं सकता जो लव जिहाद लैंड जिहाद करने वाले लोग हैं, उनमें और हिंदू समाज के लोगों में कितना बड़ा फर्क है आज ये केस के माध्यम से फिर एक बार उसके ऊपर स्टैंप लग गया है इसलिए हमारे हिंदू समाज की बदनामी करने वाले जो ये जिहादी मानसिकता के लोग हैं, जो कभी कभी कोई हिंदू भी होते हैं क्योंकि भगवा हर्षदाद सैक्रोन टेररिज्म जिससे जिन्होंने कहा है उसमें से हिंदू भी कोई लोग है तो इन्होंने मुंह काला हो गया है इन्होंने हिंदू समाज की माफी मांगनी चाहिए भर खुले चौक में नाके इनको खड़ा करके हिंदू समाज को बोलना कि अभी इनको सजा दो क्योंकि सालों साल हिंदू समाज की बदनामी करने के लिए इन्होंने दिन रात एक कर दिया आखिर में इनको हमारे कोर्ट ने न्याय दे दिया है सर लेकिन अगर उस वक्त कांग्रेस की सरकार थी और तो कांग्रेस से साजिश के तहत इन सब लोगों को अरेस्ट किया गया था और जो सत्रह साल तक अब ये पूरा जो केस चला भगवान आल जी है ना उसमें सबसे एक नंबर पे कांग्रेस पार्टी है, कांग्रेस पार्टी और मुस्लिम लीग की एक ही भाषा है कांग्रेस पार्टी और पाकिस्तान की एक ही भाषा है जो पाकिस्तान के लोग बोलते हैं वही कांग्रेस वाले लोग बोलते हैं, इससे इनको कोई भी हिंदुओं की किस तरह से बदनामी हो सकती है आज कोर्ट में क्या सिद्ध हो गया कि जो कोई विटनेसेस दिए थे वो खड़े हो नहीं सके जो कुछ भी प्रूफ दिए थे वो सब झूठे निकले मतलब इन्होंने एक फर्जीवाड़ा तैयार कर दिया था झूठा केस तैयार किया था और हिंदू समाज की बदनामी कैसी हो इसके लिए इन इस लोगों ने दिन रात एक कर दिए थे सारी के सारी गवर्नमेंट यंत्रणा लगाई थी मतलब इनको हिंदुओं को झूठा ही ठहराना था हिंदू राष्ट्र में रह के हमारे ही जमीन पर रह के हमारा ही खाके हमारे ही बड़े होके जमीन से अगर लोग ब... ये लोग अगर आ... नमक हरामी करते रहेंगे ना तो इनको सजा मिल ही मिलनी चाहिए ये लोग लोग ऐसा मैं कहूंगा सर विक्टिम्स का भी कहना है कि विक्टिम्स जो है जो जो उस वक्त में जो भी कुछ हुआ था उनका भी कहना है कि हम हाई कोर्ट में अपील करेंगे अभी तक हमें इंसाफ तो मिला नहीं है किससे सर आप अभी इस तरह जो आज कोर्ट में आया है जो निकाल लिया है वो सभी चीज को देखने के बाद ही कोर्ट ने दिया है सारे अगर पुरावे अगर उन्होंने प्रूफ अगर दिए रहते तो आज कोर्ट ने इनको निर्दोष मुक्त नहीं किया रहता इनको जिनको डेमोक्रेसी में जो अधिकार दिया शब्द था वो उस वक्त इस्तेमाल किया गया था भगवा आतंक के के आतंकवाद चलते जिस तरीके से सात लोग को अरेस्ट किया गया था क्या पूरी तरीके से साजिश कर, कर देखो दे भगवा कभी भी आतंकवादी हो नहीं सकता आतंकवाद का एक ही कलर है वो है हरा है और वो बार बार हिरो सिद्ध हो गया है पहलगाम में सिद्ध हुआ है बार बार सिद्ध हुआ है भगवा आतंकवादी नहीं हो सकता आतंकवाद का कलर भी हरा है और हरे को जिस तरीके से बार बार हम लोगों ने देखा है उसमें सजा आगे जाके मिलने ही वाली है इसलिए जो कुछ भी कोशिश है वो तो भगवान को बदनाम करने की कोशिश हो रही थी आज वो कोशिशों को उनको ऊपर खरी पड़ी है Uh, काही हिंदुत्ववादी संघटना ज्या होत्या या प्रकरणानंतर त्या सगळ्या काही संघटनांवर बॅन करण्यात आलेलं होतं अगदी आर एस एस वर सुद्धा बॅन करा अशी मागणी त्यावेळेला झालेली होती आता हा निकाल लागल्यानंतर बॅन केलेल्या या ज्या संघटना त्यांना बॅन मधून बाहेर काढण्यात त्यांच्यावर अन्याय झालेला होता जेणे जेणे हिंदू समाजाचा आवाज उचलण्यासाठी त्या संघटना स्थापन झालेल्या त्यांच्यावर रोष काय करायचं ते हिंदूंची बाजू घेत होते आमच्यासारखे लोक जेव्हा हिंदूंची बाजू घेतात तेव्हा आमच्यावर खोट्या केसेस ह्या काही जिहादी मानसिकतेचे लोक टाकतात आम्हाला सांगतात की वीष पेरले जातात आज ते लोक काय बोलणार आम्ही हिंदूंची बाजू घेतली तर आम्ही वाईट होतो पण आज सरळ सरळ हिंदूंना फसवण्याचे प्रकार होत होते हिंदूंची बदनामी करण्याचे प्रकार होत होते अशा संघटना जी प्रामाणिक पद्धतीने हिंदू धर्मासाठी काम करत होते आज त्यांना परत एकदा त्यांचे सगळे अधिकार मिळवून देण्यासाठी काम करायला आवडे थँक्यू Thank you.